श्रीराम समर्थ. श्री प्रवीण मुकुंद कुलकर्णी, श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड यांनी लिहिलेला समर्थ संकल्प अयोध्या त्याची परिणिती ह्या संवत्सराची पौष शुद्ध द्वादशी अर्थात 22 जानेवारी 2024. प्रयागराजच्या त्रिवेणी संगमावर नुकताच सूर्योदय होत होता. घाटावर लागलेली समर्थांची समाधी काहीशा ऊर्ण किरणांनी जागी झाली. बलदंड खांद्यावर रुळणारे केस हलक्याशा वाऱ्याने हलू लागले. संगम परिसर जागा होऊ लागला. कुबडीवर ठेवलेला हात समर्थांनी काढला आणि स्वतःच्या तेजल चेहऱ्यावर त्या सूर्याची किरणं लावून घेतली. समर्थ उठले. संगमावरच तीर्थ कमंडलूत भरून घेतलं. रुद्राक्षमाळा प्रक्षाळून घेतल्या. जटावर प्रोक्षण केले आणि निघाले. आता प्रवास होता स्वप्नात, बालपणात, तपात बघितलेल्या एका तीर्थाकडे. शरयू काठावरची अयोध्या, आईच्या मांडीवर डोकं टेकून ऐकलेली रामाची अयोध्या, जांभेच्या हनुमान मंदिरात प्रकट झालेल्या रघुनाथाची अयोध्या, गंगाधर पंतांच्या कीर्तन प्रवचनातून ऐकलेली कल्पलेली अयोध्या, त्या रामरायाची पावलं जिथं खेळली, मोठी झाली, त्या धुळीच्या कणाचं शहर म्हणजे अयोध्या. समर्थांनी ऐकलेले वर्णन आणि आरंभलेल्या भ्रमणात अनुभवलेली देशाची अवस्था यातला कमालीचा फरक समर्थ अनुभवत चालत होते. आत्तापर्यंतच्या देशभ्रमणात बहुसंख्य देवालयातले देव लपवलेले, दुर्लक्षलेले होते. काही देवालये उद्ध्वस्त झालेली तर काहींच्या माथ्यावर खेटून हिरव्या रंगाच्या भिंती चढवलेल्या, श्रद्धा थिजलेल्या, अश्रुत भिजलेल्या, भयाने काळवंडलेल्या होत्या. समर्थ अहोरात्र फिरत ही परिस्थिती पाहत होते. पुण्यातल्या पुण्येश्वरापासून काशीमधल्या विश्वेश्वरापर्यंत हीच परिस्थिती. आता मनात हीच शल्य घेऊन समर्थ अयोध्येकडे निघाले. प्रयागराजमधल्या दारागंज इथल्या घाटावर समर्थ संकटमोचन हनुमंताची मूर्ती प्रतिष्ठापना करत होते. त्यावेळेपासून समर्थ अयोध्या मनातून अनुभवत होते. इतर कुठेही नसलेलं एक विशेष समर्थांनी इथे केलं. समर्थांनी इथे हनुमानाच्या उजव्या हातात गदा दिली तर डाव्या हातात मराठी हिंदवी स्वराज्याचा ध्वज भगवा दिला. निरंजन आखाड्यात आजही हा बलभीम प्रतिष्ठित आहे.
समर्थांचे स्वप्न अयोध्येचे रामराज्य पूर्ण भारतवर्षात आणायचं हे होतं. ती अयोध्या नगरी आता बघायची होती, साठवायची होती. रामाचं सुख, सीतामाईचे वात्सल्य, लक्ष्मणाचा पराक्रम ज्या वातावरणात रमलेला आहे तो अनुभव. कसा असेल माझा राम? विचारांच्या अधीर कल्लोळात समर्थ वेशीत शिरले. वेशीवर तो बलदंड देह साष्टांग प्रणिपात करता झाला. समोर अखंड वास्तव उभं होतं, रामरायाची अयोध्या. पण फरक होता, आईने सांगितलेली अयोध्या आणि डोळ्याला दिसणारी अयोध्या वेगळी होती. भोवतीच्या प्रसादाला असलेल्या खिडक्यांना हिरवे पडदे होते. सूर्यवंशी ध्वजाची कुठेच ओळख दिसत नव्हती. हिरव्या रंगाने आणि गुलाबी भिंतींनी घुसमटलेल्या वातावरणातली अयोध्या होती ती. रामचंद्र शब्दातल्या चंद्रात राम नव्हता, तर एक चांदणी होती. नबाबी श्रीमंती होती, पण हिंदूंचं सनातन सौंदर्य त्यात कुठेच नव्हतं. मोठमोठ्या प्रासादातून सनई चौघडा नाही तर सारंगीचे सूर निनादत होते. बाजारपेठेत शरयू गंगेचे शंख शिंपले नाही तर गुडगुडी पानडब्यांची रेलचेल होती. फुले हारांच्या कट्ट्यावर फुलांच्या चादरींची संख्या जास्त होती. समर्थ चालत होते. बेभान होऊन झपाट्याने रामलल्लाकडे चालले होते. दुतर्फा विषम संस्कृतीच्या खुणा, पूर्वीच्या वैभव ओरबडलेल्या खुणा, झाकलेली असंख्य मंदिरे, त्यातून चुकून अभावानेच दिसणारे कळस. समर्थांनी हे सारं आक्रीत बघितलं होतं. किरमिजी पडद्याआड टांगलेल्या खुराखली कुणाची सोललेली शरीरं लोंबत होती हे समर्थांना कळत होतं. 6-6.5 फुटी देह मनातून त्वेषाने थरथरत होता. अयोध्या प्रत्येक रस्त्यावरून मलूल दिसत होती. राम तिथे होता, नक्कीच होता, पण तो परचक्राच्या सावलीत होता. समर्थ त्वेष साठवत रामलल्लाच्या सदरेकडे चालले होते. हातातली कुबडी मुठीत वेगाने फिरत होती. जय जय रघुवीर ओठातून, मनातून मेंदूच्या पटलावर कोरले जात होते. समर्थांचे इतक्या वर्षाचे कठोर तप अयोध्येच्या भूमीवर उमटत चालले होते. 6.5 फुटी रांगडा पण तेजल देह झपाझप रामजन्म मंदिराकडे निघाला.
गंगाधर पंतांच्या कीर्तनात आलेली अवध नगरी ही नव्हती, नक्कीच नव्हती. समर्थ हनुमान गढीत पोचले. बलभीमा हनुमंता, मला घेऊन चल, रामाईकडे घेऊन चल. मला काहीच ओळखत नाहीये, इथे सगळं परकं वाटतंय. तू, आईने, दादाने सांगितलेली अयोध्या ही नाहीये. शेंदुराचे त्रिपुंड्र लावून समर्थ गढी उतरले आणि त्या पावन प्रांगणात पोहोचले. समोर रामलल्ला एका जीर्ण देवळात, विश्वाचा विश्राम एका छोट्याशा कनाती वजा देवळात. समर्थांनी गुडघे टेकले. डोळ्यात, नजरेत करुणेचा कल्लोळ उतरला. माथा छातीकडे झुकला, हात भूमीवर टेकले, साष्टांग जमिनीवर टेकले. तो क्षण तिथे थिजला. त्यांच्या डोळ्यातले अश्रू फक्त भूमीतल्या सीतामाईने बघितले. आईच ओळखते, पुसते लेकाचे अश्रू. काहीच क्षण देह उभा राहिला. समर्थ रुद्रावतार घेऊ लागले. मनात साठलेला त्वेष अंगात वीज फेकू लागला. नजरेत गेल्या 300 वर्षात रामलल्ला वाचवण्यासाठी उडालेल्या अनेकांच्या रक्तांच्या चिळकांड्या उडू लागल्या. दंडावरच्या नसा फुरफुरू लागल्या. बांधलेला मारुतीचा गंडा भग्न होईल इतका आवेग अंगात भिनू लागला. समर्थ रुद्र गगनभेदी आरोळी देणार एवढ्यात साक्षात महारुद्र समोर आले. माथ्यावर शांतपणे फुंकर घालून समर्थांना सावधपणाची आठवण करून दिली. शांतोहम शांतोहम. अनाहूतपणे समर्थ चालू लागले. शरयू तटी गुप्तार घाट. समर्थ शरयूत शिरले. एक असीम डोह. समर्थांनी प्राणायाम सुरू केला. ध्यानस्थ मुद्रेत समर्थ बसले. मनातला दाह, निर्माण झालेला क्रोध हळूहळू निवळू लागला. एक निळी सावळी शलाका भोवती फिरू लागली. हो, अगदी तशीच जांभेच्या डोहात हीच होती. साक्षात रामाई त्यांना शांतवत होती. समर्थ स्वस्थ झाले, विलोम झाले. नदीमधून बाहेर आले. अयोध्येत फिरू लागले. प्रत्येक कोपरा कोपरा न्याहाळू लागले. अयोध्येत मठ पाहिजे. विश्वनाथ नावाचा रामदासी त्यांनी तिथे पारखला. त्यांना तिथले मठपती केले. 11 महिने समर्थ अयोध्येत संचार करत होते. उद्धार करायचा, रामजन्मभूमीचा जीर्णोद्धार करायचा, हिरवा रंग पुसायचा, भगवा तिथे लहरला पाहिजे. संकल्प केला. अयोध्या, काशी, मथुरा सह प्रत्येक मंदिर पुन्हा हिंदवी करायचं, पुनीत करायचं.
समर्थ संकल्प, त्याची परिणीती ह्या संवत्सराची पौष शुद्ध द्वादशी अर्थात 22 जानेवारी 2024. असा हा सुंदर लेख श्री प्रवीण मुकुंद कुलकर्णी, श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड यांनी लिहिलेला आहे. त्यांना मानाचा मुजरा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.